Good morning मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की विविध देशामध्ये हॅलो कशा पद्धतीनं म्हटल्या जाते. आपल्याला माहिती असेल की आपण हिंदीमध्ये म्हणतो नमस्कार. हिंदीमध्ये आपण काय म्हणतो? नमस्कार. तर इंग्लिशमध्ये म्हणतात हॅलो. इंग्लिशमध्ये म्हणतात हॅलो. रशियनमध्ये म्हणतात प्रिव्हिएट. तर रोमानियामध्ये म्हणतात बुना. रोमानियामध्ये म्हणतात बुना. जपानीजमध्ये म्हणतात कोनिचिवा. जपानीजमध्ये म्हणतात कोनिचिवा. तर फ्रेंचमध्ये म्हणतात बोजोर. फ्रेंचमध्ये म्हणतात बोजोर. आपण जर जर्मनीमध्ये गेलो मित्रांनो, तर जर्मनीमध्ये म्हणतात गुटेन टॅग. जर्मनीमध्ये म्हणतात गुटेन टॅग. सौदी अरेबियामध्ये म्हणतात मरहब्बा. सौदी अरेबियामध्ये म्हणतात मरहब्बा. आणि चीनमध्ये म्हणतात निहाव. चीनमध्ये म्हणतात निहाव. खरोखरच इंग्लिशमध्ये there are many interesting things आणि आपण त्या इंटरेस्टिंग थिंग एक एक बघणार आहोत. So please subscribe my channel and press the bell icon. Thank you.